बघा, एका पुस्तकाच्या किमतीवर 10% सूट दिल्याने पुस्तकाची किंमत 18.5 रुपयाने कमी होते. तर पुस्तकाची किंमत किती, याचा अर्थ असा पुस्तकाची MRP म्हणजे छापील किंमत किती आहे असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न, पुस्तकाच्या किमतीवर दिलेली सूट किती आहे? 10%. आता ही सूट दिल्यामुळं पुस्तकाची किंमत किती रुपयानं कमी व्हायला लागली? 18.5 रुपयानं कमी व्हायला लागली सर. मग 18.5 रुपये म्हणजे हे 18.5 रुपये. याचा अर्थ असा होतो की हे 10% म्हणजेच 18.5 रुपये होत. लेकरांनो लक्ष द्या, आलं लक्षात? त्या पुस्तकाची किंमत म्हणजेच त्या पुस्तकाची आम्हाला MRP विचारली. आम्हाला विचारलेला प्रश्न म्हणजे काय, त्या पुस्तकाची छापील किंमत किती बाबा? लक्षात घ्या, पुस्तकाची वास्तविक किंमत नाही म्हणता येणार, पुस्तकाची छापील किंमत किती असा प्रश्न विचारला. पुस्तकाची छापील किंमत म्हणजे MRP, उदाहरणार्थ ती किंमत P समजायचं, त्याला P समजा, X समजा. आता या पुस्तकाच्या छापील किमतीवर 10% सूट म्हणजे MRPच्या 10% सूट दिली. MRP म्हणजे पुस्तकाची छापील किंमत उदाहरणार्थ P आहे. या छापील किमतीच्या 10% सूट दिल्यामुळं काय झालं, ते पुस्तक 18.5 रुपयानं म्हणजे 18.5 रुपयानं कमी किमतीत विकल्या चाललं. ही 10% रक्कम म्हणजे ही 18.5 रुपये रक्कम आहे. हे त्या छापील किमतीचे 10% आहेत, 18.5 रुपये. आता आमच्या लक्षात आलं असेल. मग आता पी गुणीला 10%ची व्यवहारी अपूर्णांकात मांडणी 10/100 अशी, हे 18.5 रुपये. छापील किमतीच्या हे 10% आहेत, लक्षात घ्या. मग याला आम्ही असं मांडू शकतो कसं की 10 1 10, 10 10 100, आता लेकरांनो, या पीला दिल खुलासपणे एकटं करा. 18.5 कडे जाताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात का मांडायचा हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. मग आता पी बराबर काय? छेदस्थानी असलेली एक मांडा नका मांडू. लग्न झाल्यानंतर लांडग्याचं काय काय काम नाही, घेणं देणं नाही, करवल्याचं काही घेणं देणं नाही. एक उदाहरण, माझा स्वभाव विनोदी म्हणून बोलतो. कार्यक्रम संपला, या एकचं काय काम राहिलं नाही लक्षात. मग आता हे 18.5 आणि हा गुणाकार केला म्हणजे उत्तर येते 185 रुपये. म्हणजे हे पीचं व्हॅल्यू आलं. पी म्हणजे काय? त्या पुस्तकाची गृहीत धरलेली विचारलेली किंमत 185 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हो नाही.